चावला रे बाबा राजा केला काम. अर्धा घुसलाय. ती बघ हाताशीच कारली बघ. कुर्ला कडक आहे. हे लोध आहे ना, हा त्याला हात पुणे बघ कोणता लागला, कसा बसलाय. आखरी घाल. हे बघा बिलान बघा, तो बघा, हे बघ
हा करायच्या काल 13.
शिंगरूच बघा कसला आहे त्याचा. तो बघ आरांचा कुर्ला येऊ बघ, कुर्ला बघ कसला आहे. काम 25 आहे वाटतं. तो बघ कारला बाहेर, तो बघ कसला भेटलाय बघ. चिंबोऱ्याली हाताशीच कसला मोठा कारला बघ, कडक कसला कारला बिलान. चिंबोऱ्या बघा कसल्या सगळ्या, कुर्लं ना कुर्ल्या. तर नमस्कार मंडळी, मी Ganesh Koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी आज जवळजवळ 2-3 वर्षांची आलो आहे खणाला. खणाला गँग बघताय आमची. खणाला आता जस्ट उतरलो आणि थोड्या वेळात करतोय सुरुवात. बिला बघत बघत तर मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या भेटतील, 100% भेटतील, कारण आता सीझन आहे, पावसाला सुरू झाला आहे. चिंबोरी बसली आहे सीटाला, चिंबोऱ्या भेटतील खणाला. तर चला आता करतोय आम्ही सुरुवात. बघा व्हिडिओचा आनंद घ्या, चिंबोऱ्यांचा आनंद घ्या. चला आता झिटान आम्ही घुसलो, केली इकडं सुरुवात, कारण त्या चिंबोरीने आधीच बघा असं वाटतं माती कारली आहे बाहेर ना. लागतंय पहिली चिंबोरी लागली रे पोरानो. या चिंबोऱ्या कशा जास्त वण नसतात मुलांच्या, त्या मुलाला धरूनच असतात. लागल्या त्याला. ती बघ आली वरती, बारीक आहे, पहिली बोनीची आहे, तिला अर्धी उपटली आली बघ.
बारीक आहे.
आया बघ अर्धा घुसलाय. आया चिंबोर लागली, रेबले आहे, बेकार आहे, Dangerous काम आहे लागला. मोठे आहे मुलात ना, त्याच्यामुळे आखरीशी निघण ती, मग हाताशी करायला लागते. ही बघ, ही वरती बघ, ही हाताशी बघ, कुर्ली बघ कसली आहे बघ.
कुर्ली.
काम 25 कडक कुर्ली आहे बघ, कडक कुर्ली भेटली पहिली आहे. कावटाची कुर्ली आहे डायरेक्ट.
हाय का बकरूला?
हे बघ डायरेक्ट बांधतोय पण, कारण बांधली नाही तर आमचं फोरलं आम्हाला. कडक कुर्ली भेटली जिटान. डेंजर कामच डेंजर आहे. बिल भेटला लगेच सुरुवात हाताशीच, कारण मुलां आखरीचा जास्त उपयोगच नाही. काल त्यांनी लई नेलं आणि कुर्लं गपचूप न त्या
आज आणलाय त्याला बरोबर.
काल एकटा आला ना कुर्लं नेलं.
अर्धा घुसलाय बिलान. ती बघ हाताशीच कारली बघ, ती पण आरांची आहे मस्त चिंबोरे. हाताशीच, डोक्याला ताप नाही आखरीचा, डायरेक्ट हाताशी. ह्या बघताय चान्सच नाही काय निघाला बाहेर. मासा जिटांशीच जावं लागलं आम्हाला. मुल्यान बिल आहे तो पहिला चाफून बिलच हाताशी शोधायला लागते. ही बघ अकरा घातली, अकरी निघली वरतीच. <laughs> कुर्ली. याला बोलताना कलाकार केली कला. ही बघ ही तिसरी कुर्ली लगेच 15 मिनिटांत. काय
चिंबोऱ्या बयान तर तीच आहे.
हा कुर्लाच आहे मोठा बघ
जीव आहे वाटते.
कुर्ला. दोन हात, दोन हात ती बघ
नाही बघ.
कुर्ला कडक आहे. हे लोध आहे ना, चावते रे.
नरम आहे.
बघ ही जोडपा होता, जोडपा ही बघ नरम आहे, उकल कशी कोस टाकलेली एकदम. आणि तो कुर्ला म्हणजे जोडपाच बसलेला या कडक रे, कामच झाला भाई. चल नजर नांगोर नांगोर करताना चिंबोर करले यांनी.
नांगर गवत होतं कारलं.
हे बघ याला वखर दिसलाय. हा रे यो बघ आता डायरेक्ट खल्लास ओरिजिनल बसलाय बघ डायरेक्ट. हा त्याला हात पुणे बघ कोणता लागला, कसा बसलाय. आखरी घाल तो बघ कुर्ला बघ, एक शिंगराचाच आहे.
जोड असेल.
कली जोडा काय का बघ, नाही एकटाच बसलाय ना.
जोड असेल.
कडक. हल्ली 3 चिंबोऱ्या आम्हाला अशा वरतीच गवल्या, म्हणजे बसलेल्या. 2 त्या भुऱ्याला गवल्या, 2 मधील कोशीन, आणि एक वरती कुशीला गवली. चला आपला काम सुरू आहे. हे बघ याला परत कोशीन गवली आणि यांची ओमची ना भुऱ्याची भांडणं चालली.
इधर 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 इधर.
हे बघ शिंगरू, हा ती बघ तूच फॉर्मला चालली, 3 झाल्या.
शिंगरू घाललंय ते बघ.
बरोबर आहे, एक पाती का रे? दोन पातळ ठेव.
जंगल जंगल खतरनाक चिंबोरा खाण्याची व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. खतरनाक बिल आहे, खणलेला जुना बिल आहे.
आणि काय आलो माहितीये का?
यानं उसनी चिंबोरी फिरलेली असतात असल्या बिलान. आता ये इथं जो बिल आहे त्याला नंगीव लागलेली आहे. हा लोधी ती वरती साली का काय नाही, कोस टाकलेली आहे म्हणजे बोलतो लोधी असेल.
एक बिल आहे.
कोस टाकलेली आहे.
देशील का
<laughs> टुसकी दिली.
इंडिया तो काय म्हणा बाई.
ती बघ लोधी बघ, दाखव.
कुर्ली.
अख्खी लोधी आहे कडक.
एकदम पाव.
वरती चालली वाटलं तर जिट्टाकणी निघलेली वरतीच बाहेर बिलांची. तो बिल बघा कसा आहे, आत अख्खा आवरा मोठा मूल आहे तो जिटाचा. आवऱ्या कसा असेल इथपर्यंत असेल. हात घातलाय आता काय कर, मोठा मूल आहे त्याच्यामुळे तो निंग पण नाही, मग पर्याय नाही म्हणून हात घालला.
मेहनत घेतली बिल्लांशी.
लागतंय त्याला कारली वाटतं. ती बघ कारली बघ नंगी त्याची एक कती लावली बघ.
बरोबर.
सवर आहे.
कुर्ला बाय.
चवर आहे ना कुर्ला असेल आतमध्ये. ही बघ भाईने कुर्ली आणली, खल्लास ओमनी आणली ती मग कशी दिली. <laughs>
कंटाळ नाही वर तो.
नाही हे बघ चवर आहे ना.
आले आहे ना.
टाक बांधाची गरज नाही ना.
कुर्ली तर कारली बोलतो चवर असेल ही कुर्ली. तर कुर्ला बघू भेटते का.
ना तशी वरती.
लागला बोलतो हाय कुर्ला बसलाय आतमध्ये.
मोठा आहे.
कुर्ली बघूनच सांगला का कुर्ला पण असला चवर असेल.
मोठा आहे ना.
बघ दाखव शिंगरू दाखव. तो बघ कुर्लाचा शिंगरूवाला टांगून. मुलाच्या मुलाने कारला त्रास होतोय, पर्याय नाही हात घालल्याशिवाय. यो ये बाजूशी कारला बघ, ये बाजूला आलेला दाखव दोन्हीच्या हातान त्या. हे बघ जोरपा होता लफरा, मस्त दोन भेटल्या. कडक काम, मच्छर जाम आहे.
लागली.
लागली ना कर अनुभव एक्सपिरियन्स जास्त लय महत्वाचा असतं यान. आता ही अशी बिला त्या सगळ्या फगांच्या चिंबोऱ्यात, पण तो मुलांशिव करते.
मंदाला बिल दाखवणार मी आहे.
याचं तोंड बघून जा, यो बिल दाखवते फक्त कॉन्ट्रॅक्ट येतच कर. कुर्ला आहे बोलतो, पुन्हा आत टाकलाय मुलान कुर्ला
नाही.
मोठा आहे,
उलटा वाटलाय काय काम समजून.
बसलाय आतमध्ये जिटान.
आईला आईला
यो बघ आला बघ, आला बघ कसला आहे बघ, उलटा बसलेला. हे बघ उलटा बसलेला तो कला येतय. शिंगरू एक आत आला काही एकू शिंगराचा आहे जे हातांचे जरा तो दाखव. यो बघ कुर्ला.
हिला दाखवा मी.
बाबा बाबा लय जिटांशी खतरनाक काम आहे. असं जंगलांशी असं फिरायला लागते चिंबोऱ्या शोधत शोधत, बिला बघत बघत फिरायला लागते.
आया बघा नांग्या लागल्या ना बघ पक्क्या.
नरम आहे.
नरम आहे, नरम आहे, पण ठुसकं मारतोय.
आता काहीतरी
देव
काय नाही.
हं?
कुर्ले कुर्ली बघ, कुर्लीच्या शिंगरू आले.
लावा आहे तो
कुर्ला बाय.
कुर्ला बाई का?
उन्हात चावत होता तो.
<laughs> जोरा आहे जोरा. ओ, चावला रे बाबा राजा, केला काम.
काय चोरीन तुला
आवरा चावला, आता सोरील का तो? तर अजून या मुलांना कधी रागान चावते बघा.
त्यांची पार कुठली आहे ती बुऱ्यात घाले.
हॅलो
घाल दे सोर सोर.
दोन हातान दोन चावला आता हो त्याचे. ते बघ एक लोधी बघ कसला मोठा जोरपा आहे बघ. कुर्ली किती मोठी आहे बघ ना, कुर्ला बघ ऊस आहे. ये अन्याय है.
टाक.
ही बघ ही कुर्ली कामूस 25 दोन दोन शंभर पिलांशी.
अक्क कोण टाकू डायरेक्ट
हे बघ काम कारला तो बघ रगत आला अंगठनशी.
केलाय काम.
हे बघ आखर
जंगलाला बी
जंगल जंगल डायरेक्ट जंगलान आलो. चिंबोऱ्या कणाची बोलतो डायरेक्ट भारी व्हिडिओ.
नाही.
येऊ बघ येऊ बघ काय
अरे
लागली आहे आली. येते वाटतं लवकरच. बसली ना क्रेन ती बा आली बघ, चालली चालली. कुर्ला आहे कुर्ला आरामचा
झाल्या तर त्याला धंदा करायचा. यात घालू हा पाय ना
हात घाल बऱ्या.
इकडे यात घाल. ठीक नाही जाय.
बारीक आहे तो माणूस. हे उठ,
दोन्ही शिंगडे घालले का?
मीडियमच्या बाईनी बिल बघ तुमची मोठी आहे 100%. आवरे जो शनिवार बोललो.
हात उतरतात जाते त्याचा.
हा अख्खा झोपला गवली.
एवढी
ती बघ भेटली भेटली. उभरा झोपला डायरेक्ट.
हा उरेक जिंता. पाणी बिणी द्या हात धुवून.
हो बसलाय गणपती. रेस्ट करा रेस्ट करा. या असे झिटांशी मान वरती नाही वय येताना. ती बघ येताना अजून असं असं आता पौलींशी बघत बघत चाललो. भेटल्या तर भेटल्या.
100% जाणार 100%.
100% कुर्ला.
100% कुर्ला. अरे नांगी लागली बघ मस्त आतमध्ये. हे बघा आतमध्ये मस्त नांगी लागली.
तुम्हाला का भेटतंय का नाही?
चला सुरुवात अकरा बाईने. कुर्ला बोलतो मोठा कुर्ला पाहिजे, कुर्ला भेटणार.
तो लागला वाटतं खरखरला ना, आवाज तर आला आमच्यापर्यंत. तो काय जास्त त्रास नाही द्यावाचा, लवकर येईल, जवळच आहे वाटतं.
झालं झालं
हा जोडा आहे का तो निघला बघ, तो बघ त्यात दिसतंय वरती, तो बघ तो बघ तो बघा बिलान बघा, तो बघा
कुर्ली बंदारे शोधून आणलाय मी.
कुर्ली आहे. कुर्ली तर हा आहे समजा.
का जमत ते
बाबा चावलीच ते
खाजन ते बंदला आणला.
बरोबर आखरीच वर. हा
तुला तुम्हाला बघन सांग. दोन दोन टोपले
हे बघ कुर्ला कुर्ला आहे ना,
माय करायच्या काल 13 कुर्ला गेली सांगू नाही काल असते तर पैसे पण असते. गावूनच 13 कुर्ला घातले त्याने.
कुर्ला आहे.
मस्त नोटीस
हे बघ मस्त कारला
तिथे बी त्यांना पगारला जातात ना बरोबर. मी कारला काय काय आता आत्ता झालाय आम्हाला काही
बघ अजून आहे का, चिकोल देऊन ठेवला. आता दुसरी आहे का बघू आतमध्ये, कारण मोठा बिल आहे, शक्यता असू शकते.
मग ते पैसे मिळून खावा पिवायला होत नाही असं गरज
बघ अजून एक बारकी कुर्ली आहे. कुर्ला तर आला, यो चिखला काढून ठेवला आहे. बारकी कुर्ली आहे आतमध्ये. जोरपा जोरपा
तर ती भेटल.
कुर्ला आला, कुर्लीची दोन्ही शिंगरा टांगून आली. आता ती काय जाणार आहे. ही बघ
मग
जोडा जोडा दाखव जोडाचे ते, तो पण कर, तो बघ
मी बाहेर तू कपडे
जोडच कधी करलंस, लफरी लय फोरली सातून. बरं आहे, जागवच लगेच बांधाची काम मोकला.
दोर गावची बाप ना
हा एक खणाला आलाय, खणतोय म्हणजे आया मोठी चिंबोरी असण्याची शक्यता आहे.
कडक म्हणजे तू बोलत नाही रे, पाय नाही घुसला नाही. हा
भाई इकडे बघ, 100% जोरपा जोरपा 100% बोलत. आवाज तर चांगला येत आहे दणदणीत.
तू बाई आली गावन तुम्ही बरं नियो झालाय अच्छा पहिले जास्त आखरी हाताची पण काय माहितीये का
बादशाह आता आयो बिल खणाला लय त्रास झाला, कारण मुला मोठी मोठी आहेत माझ्या झाडांची. हे बघ आता लय आत खणला, कारण मोठा चिंबोर आहे बोलल्यानंतर पर्यायच नाही. आता लागला, आता काय खणला बोलल्यानंतर तो आला, दिला दिला ना आवाज ते बघ आला तो बघ कसला आहे बघ, काम पची शिंगरूस बघा कसला आहे त्याचा. तो बघ बादशाह पहिला मोठा गवलाय ते वरती डायरेक्ट.
खतरनाक खतरनाक काय बरं
तो बघ कसला मोठा गवलाय आता.
उलटी पडली मला सांग.
ये बघ कया घुसलन, चिंबोरी लागली भुऱ्याला.
बस हात धरल्याशिवाय करशीत नाही.
बाहेरशी साईड मागवायला लागली, साईड मागवायला लागली.
मग
हे यांच्या दोघांच्या नुसत्या भांडण. आवाज येते कर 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 कर.
बरोबर आहे काय?
बघ कसला कुर्ला आहे आतमध्ये. आरांचा कुर्ला आहे बघ, आरांचा नाही मोठाच कुर्ला आहे, मस्त बसलेला तो. त्याने आणलाय बघ, बांधायला दिलता तो.
बांधते नाही बाईला अजून.
कडक दोन कुर्लं भेटलं बघ, दोन कुर्लं दोघ जण बांधतात. कडक बघा, दोन कुर्लं कडक भेटलं.
पण कुठे ते
लोकेशन बघा खतरनाक. ये बघ अखर कया बघ घुसलन, कया घुसलाय. ये बघ कया दाखव रे बिल. बाबा बाया काय आहे, लय उलटा बिल आहे ना. येत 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 येतोय, कया घुसलाय बघा. यो कुर्ला बघ कसला आहे, काम 25 आहे वाटतं. एक शिंगराचं काय रे तो बघ कारला बाहेर. तो बघ कांदल्या अजून जोडा असेल आतमध्ये. हे गव्हाणे हाया कांदल्याच आहे, कालाच आहे. तो बघ कसला कारलाय बघ. चला कया घुसलेला आत, बांधतोय त्याला आता.
बांधायला जागा नाही. ग मस्ती नको राज्य सांगते ना.
लाल खाली काला झाला असेल बघ. यो बघ कसला आहे बघ कुर्ला, कडक. यो बघ कसला भेटलाय बघ. यो बघ परत घुसला आत. बिलाय जावायला नाही भेटत ना आतमध्ये. रस्ता करतोय तो, पण जावायला भेटेल का नाही सांगू नाही शकत. ये बघ आता मी दुसऱ्या साईडशी आलो, तो तिकडशी आहे. इकडशी उलट साफ केला असता तुला सरळ यायला भेटली असती ना. आवाज येतोय लय मोठा कुर्लाचा. हे बघ कखर आहे तो, आणशी बिलपून कंची साईडला आहे बघा. तू शिंगरू आल्यावरती ती बघ, ही वेगळी आहे, ही वेगळी आहे. देलाय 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 सोडतय बघ. डेंजर काम आहे रे. बसलाय बसलाय अकरीन बसलाय.
बघा काय दिसतंय का माणूस आमचा काय आतमध्ये.
दोन बुटा झाली.
अटकली अटकली, बसली बसली, बसलाय बसलाय बसलाय. Come on come on. तुटला वाटतं शिंगरू. तो कुर्ला येऊ वेगळाय, हल्ला बघ तवरा पाणी सगळा.
मोठा आहे ना.
तो बघ बट झाली बघ झाली. तो बघ कारला बघ खरं. मीडियम कुर्लाय, निघतच नव्हता, लय कष्ट दिले त्याने. हे बघ समोरच बिल भेटला.
माझे नाव काय नाही.
त्याच्या नाव ती बघ, ती त्याच्या पायावर बघ चिंबोरी बघ, ती बघ दिसली ती बघ पायावर बघ. अरे पण तनशी तरी त्याला उरवाची तिला. यो बघ ओम बघ काय घुसलाय. ओमला चिंबोर लागली, त्याचा आकरी बिकरी नाही, डायरेक्ट हात घाले काम आहे. ओम हाय का रे? त्याचा डायरेक्ट हात घाले काम, आकरी बिकरीचा प्रश्नच नाही त्याचा. बरोबर आहे, झारा कणी कारताना फुटताना मग डायरेक्ट हात घातलाय. ती बघ कसली मोठी कारली बघ, ही बघ.
पहिला बिल पाहिजे.
फायनली ओमनी चिंबोरी कारली.
चावली.
चावली काय आहे बघ हातावर चावली बघ, त्याच्या रगत निघलाय बघ. अटकते अकरीला पण मूल आहे, त्याच्या मुलं ती येई नाही. ती बघ आली बघ वरतीच मुलाजवळ अटकली ती.
हो.
समोरच आया मुलाशी अटकली ती बघ. आहे शिंगरू दिसते बघा, शिंगरू बघा, ती बघा शिंगरू, ती बघ उलटी अटकलेली. करशील काय,
हात घाले ना, चलो.
उलटी अटकलेली ती कारली तिला, ती कया जाणार आहे. चावली बघ असली आखरी व डेंजर.
झोला भरलेला आहे झोला.
झोला भरलाय बोलता खणून, जाम कारलाय खणून. हाताशी बिताशी बघ ओमनी तर हाताशी कर. ती बघ हाताशी बघ, ती बघ समोर. आता आम्ही अकरा करतो बोंबाल तू ना, त्याने तर हाताशी चिंबोरी कारली बघ. मुल्यान मग मुल्याना या हाताशीच गवली. कडक काम आहे लय, पण झिटान आत्म जाम आतमध्ये आलो, जिथे जास्त लोक येत नाही, त्याच्यामुळे आम्हाला चिंबोरीकडे भेटतात. ही बघ कारली बघ डायरेक्ट तशीच बघ, बोलता बोलता अकराशी चिंबोरी डायरेक्ट वरती. काम करलाय मात्र चिंबोऱ्यांचा काम. भेटला यायला बिल बघ.
हे बा, या आवऱ्या काकरीचा आवाज येतोय. वरतीच येते का काय? तू बघ आला बघ, कसना आहे बघ. यो बघ कसना आला एक शिंगराचा. Dangerous, वरच्या वरतीच कारला. एक शिंगराचा आहे पण खतरनाक आहे रे. यो बघ कसला एक शिंगराचा कुर्ला बघ. कडक कडक रे काम.
जय.
यो बघ एक शिंगराचा, दुसरी आहे अजून आहे बोलतोय एक.
आय रे बाप, यांनी कसं नाकूर लागायला तुम्ही येऊ नशो.
यो बघ कुशल, यो आखरे एक आहे न तिखरं ते बार बारताना अजून कुर्ला तर कारलाय. यो बसलाय अजून कुर्ली आहे बोलत. आली ना, आली बघ शिंगरू आला. यो कानात कुर्लीचा शिंगरू, कुर्ली मोठी आहे. कुर्ला मोठा ना कुर्ली मोठी. ये आणि भारी काम झाला. तर येईल बघ कुर्लीवरती. ती बघ आली बघ, आली बघ, परत गेली ती बघ, ती बघ आली बघ, ती बघ मोठी. मग कुर्ला मोठा ना कुर्ली मोठी बघ. यो परफेक्ट जोरपा भेटला आपल्याला. का काय आहे?
कडक आहे.
कडक आहे ना. यो बघ, ये आसनी मोठी कुर्ली, हे आसना मोठा कुर्ला, दोन भेटलं जवळ. हे बघ एकेच बिलान भेटल्या दोन, कुर्ला ना कुर्ली जोरपा. काय या दोन हात बोलत अजून आहे. नुसतं जोरपच बसलं का काय जिटाना. ओम तर डायरेक्ट ओमचा हाताशीच काम आहे. हे बघ ओमला आकरी होणे लाग. दोन हात बोलतो दोन.
आयुष्य टाकीत जायचं पावलींची. कोण बरं ना सांगा ना
यो बघ
फुलान बसली रे ती.
मुलाकडे बसली अकराशी मग येवाची नाही
नाही.
नंग्या बिंग्या मोरते हा.
नांग्या मोर तर काहीतरी कर.
मोरू नको पण चिंबोरी का बाबा युजर डेंजर गावलंय.
येऊ ये वर अकराशे, ये अकराशे वर नांगोर आहे का बघतो. चिमुरे आली. ते बघ हाताशीच हाताशीच कसला मोठा कारला बघ, कडक
होत नाही. कडक आहे. खरप्या.
खरप्याच्या खरप्या कारलाय चांगला. येऊ बघ कसना कारला, समोर धरतो. तो बघ कसना आहे बघ तो.
जोर कधी दिला त्या भावाने. दोन शिंगर होती नाही त्याच्या आहे काय बरं.
तो बघ कसना आहे बघ.
काही तुम्हारे
तो बघ याचा बघ टपलं न टपलं उपटलं एवढा मोठा कारताना. यो बघ कसना कुर्ला भेटला बघ. यो बघ कसला कारलाय बिलांची चिंबोरा, डेंजर आहे. शेवटचा ना, शेवटचा बिल पाय धुवायला तर चिंबोरा करा त्यांनी. आता आलो परत एवढा म्हणजे जाम फिरलो जिटाना साप सगळं जण दमलं फिरून. लय चिंबोरा करल्या, लय दाखवते कधी करल्या ते होते बघ.
बघ चिंबोऱ्या बघा कसल्या. ह्यो टप आहे टाकीचा, टाकीचा बुंद आहे, त्यानं बघतो चिंबोऱ्या. हे बघा चिंबोऱ्या बघा कसल्या आहेत सगळ्या. कुर्लं ना कुर्ल्या, बारीक चिंबोऱ्या आम्ही झेऊ नये, बारीक चिंबोऱ्या आम्ही मारू नये. हे बघा साईज बघा चिंबोऱ्यांची सगळे कडक. व्हिडिओ कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा.